नमस्कार. आज चोवीस सप्टेंबर, सत्यशोधक समाजाच्या स्थापनेचा दिवस. महात्मा फुलेंनी समाज सुधारणेचा कालखंड प्रचंड गाजवला असं आपण म्हणू शकतो. महात्मा फुलेंनी शिक्षणासाठी केलेलं काम हे अबाधित आहे. चोवीस सप्टेंबर अठराशे त्र्याहत्तर साली महात्मा फुलेंनी सत्यशोधक समाजाची स्थापना केली. त्यावेळेसचे वतनदार, जमीनदार, शेठजी आणि धर्माच्या रूढी, परंपरा, चालीरीती या सगळ्यातून मुक्तता मिळावी, हा समाज शोषणमुक्त व्हावा अशी महात्मा फुले यांची भूमिका होती. आणि तोच धागा पकडत महात्मा फुलेंनी सत्यशोधक समाजाची स्थापना केली आणि माणसाला या शोषणातून मुक्त केलं. निर्मिकाचा धर्म सत्य आहे एक, अनेक भांडणे कशासाठी, हा विचार या निमित्ताने महात्मा फुले यांनी मांडला. सत्यशोधक समाज स्थापना दिनाच्या निमित्ताने आपणा सगळ्यांना शुभेच्छा. या निमित्तानं अधिकाधिक महात्मा फुले यांचे विचार आपण आत्मसात करून त्या विचारांवर चालण्याचा प्रयत्न आपण सगळ्यांनी करायचा. धन्यवाद.